हॅलो, नमस्ते, welcome back. तर ॲक्च्युअलमध्ये मी आता माझ्या फर्स्ट व्लॉगची सुरुवात करत आहे आणि जे की खूप अशा हॅपनिंग प्लेस, ज्याचं नाव आहे न्यूरनबर्गचं क्रिस्ट किंडल मार्ट, इथून सुरुवात करत आहे. क्रिस्ट किंडल मार्ट हे न्यूरनबर्गचं क्रिसमस मार्केट आहे, ज्याला की क्रिस्ट किंडल मार्ट असं म्हणतात. तर अ, इथलं जे वन ऑफ the खूप फेमस आणि ओल्ड क्रिसमस मार्केट आहे आणि याचे बरेचसे स्पेशालिटीज आहेत. क्रिसमस मार्केटमध्ये इथे फेमस असा जिंजर ब्रेडसाठी पण हे स्पेशल आहे. तसेच इथं ग्लू वाईन ही खूप स्पेशल आहे, म्हणजे बरेचसे लोक ग्लू वाईन घेण्यासाठी स्पेशली येतात या क्रिसमस मार्केटमध्ये. त्याचं डेकोरेशन आणि अ, जे लाईटिंग्स वगैरे मस्त डेकोरेशन जे केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. चला आपण पाहूया इथलं क्रिस्ट किंडल मार्ट्स. हॅलो, तर मी आणि शिवांश जातोय आता क्रिस्ट किंडल्स मार्केट पाहण्यासाठी.
म्हणजे म्हणजे ते खूप लांब आहे.
शिवांश काय म्हणतोय बघा.
आम- आम्ही चाललोय खूप लांब, तर इथे जवळ नाही, जरा पुढे आहे. मग आम्ही पुढे चाललोय तर.
येस, तर आम्ही आता इथले डेकोरेशन्स पाहण्यासाठी जातोय. शिवांशला इथल्या राईड्स करायच्यात, त्याला राईड्स खूप आवडतात. तर आम्ही पहिलं दाखवतो की अ, इथलं मार्केट कसं आहे, इथलं डेकोरेशन्स किंवा इथे काही काही गोष्टी फेमस आहेत त्या.
आता मी सांगतो, माझा व्हिडिओ केलाय, तू माझा व्हिडिओ केलाय ते.
थंडी खूप आहे, तुम्ही तुम्हाला पाहू शकता. आम्ही पूर्ण शिवांश वगैरे पण पूर्ण जॅकेट आणि हँडग्लोव्ज वगैरे घातलाय, कारण की खूप जास्त थंडी आहे. तर चला आपण बघूया इथलं मार्केट कसं आहे ते. तर अ, इथून क्रिसमस मार्केट ॲक्च्युली चालू होतं आहे. इथून पूर्ण डेकोरेशन्स वगैरे तुम्ही पाहू शकता, पूर्ण शॉप्स वगैरे डेकोरेटेड आहेत. ॲक्च्युली क्रिसमस मार्केट हे जे आहे हे स्टार्ट झालेलं आहे ट्वेंटी एट ऑफ नोव्हेंबरला आणि उद्या म्हणजे ट्वेंटी फोर्थ ऑफ डिसेंबर हा लास्ट डे आहे. त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी आहे आणि क्रिसमसच्या हॉलिडेज चालू आहेत मुलांसाठी, मुलांना वगैरे. त्याच्यामुळे सगळेच लोक बहुतेक आज उद्या लास्ट डे असल्यामुळे आज आलेले आहेत. किंडर वायनाट्स आणि इकडच्या साईडला तुम्हाला दिसेल की क्रिस्ट किंडल स्मार्ट. तर एक क्रिस्ट किंडल स्मार्ट म्हणजे अ, इकडच्या साईडला पूर्ण डेकोरेशन्स किंवा इकडे ग्लू वाईन म्हणजे जे मोठ्यांसाठी ज्या गोष्टी आहेत त्या इकडच्या साईडला आहेत. आणि हे क्रिस्ट किंडल स्मार्ट म्हणजे म्हणजे इकडे मुलांचे राईड्स वगैरे आहेत किंवा मुलांना अ, काही ॲक्टिव्हिटीज वगैरे करायच्या असतील तर हा सेक्शन पूर्ण मुलांचा आहे.
तर हॅलो, आता आम्ही क्रिसमस मार्केटला चाललो आहे. दुसऱ्या लोकेशन मधून आलोय आम्ही आता. तर आम्ही घरून बाहेर निघलेलो, आम- आम्ही दोन उभान पकडलेले. तर
हा आहे इथला मेन किर्शे, जो की मेन सिटी सेंटरमध्ये आहे. दरवर्षीप्रमाणे अ, याही वर्षी ब्युटिफुल असं ट्री यांनी डेकोरेट केलेला आहे, क्रिसमस ट्री.
तर अ, इथे ग्लू वाईन भेटते. ग्लू वाईनचे पण डिफरंट डिफरंट टाईप्स आहेत. ग्लू वाईन हे विथ अल्कोहोलिक असते आणि विदाऊट अल्कोहोल. तर विंटर वार्मर, विंटर ॲफल असे दोन टाईपमध्ये इथे भेटते आपल्याला. तर इथे अ, हे असं स्पेशली ग्लू वाईनसाठी कप देतात. तर आम्ही जो आता ग्लू वाईन, ही ग्लू वाईन नाही ॲक्च्युली, आम्ही जे घेतले ते विंटर ॲफल घेतले, कारण की हे मुलंही पिऊ शकतात. तर शिवांश आमच्या सोबत असल्यामुळे आम्ही मग हे विंटर ॲफल घेतले. तर अ, ही ग्लू वाईन आम्ही अ, घेतली आहे. हे इथले स्पेशल कप आहेत ज्याच्यामध्ये हे ग्लू वाईन देतात. तर आपण हे ग्लू वाईन घेतल्यानंतर आपण हे कप रिटर्न करायचे असतात, त्याचे ते एक अ, म्हणजे आपल्याला त्याचे पैसे पण रिटर्न देतात. याच्यामध्ये आम्ही बिग बॉस जर कोणी पाहिला असेल तर तानिया मित्तल तुम्हाला माहितीच असेल. तानिया मित्तलचा फेमस बकलावा, आणि फेमस खूप बकलावा झालाय तानिया मित्तलमुळे, तर तो युरोपमध्येही आहे. तर पाहिलं तर बकलावा जो आहे इथे हंड्रेड ग्रॅम आहे वन पॉईंट नाईन नाईन युरोला, ते जे की आपल्या इंडियन करन्सीमध्ये अप्रॉक्सिमेटली टू हंड्रेड रुपीज होतात. तर अ, कोणाला पाहिजे का बकलावा? अ, इथल्या या फेमस कुकीज कुकीज आहेत. तर हे डिफरंट डिफरंट शेपमध्ये यांनी बेक केलेलं आहे आणि याच्यावरती असे काही मेसेजेस वगैरे लिहिलेले आहेत related to Christmas market or the related to Christmas. आणि पॅकिंग वगैरे असं केलेलं आहे यांनी, खूप मस्त पॅकिंग आहे. प्राईस थोडीशी जास्त आहे, कॉस्टली आहे. हे थ्री युरो अराउंड, म्हणजे हे तीन युरोला हा एक पाऊच भेटतो, म्हणजे हे almost three hundred rupees, approximately three hundred rupees होतात. कुकीज आहेत, याच्यावरती पण लिहिलेलं आहे की न्युरनबर्ग क्रिस्ट किंडल स्मार्ट्स आणि डिफरंट फ्लेवर, डिफरंट टाईपच्या कुकीज आहेत. हे आहेत ग्रीटिंग्स, ह्या काही पेंटिंग्स आहेत आणि हे मिनी नोटपॅड वगैरे एक गिफ्ट करण्यासाठी गोष्टी आहेत तिथल्या. खूप सुंदर असे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. हे जे आहेत हे असे हँगर्स आहेत, म्हणजे हे लोक असं डोअरला वगैरे हे हँग करतात. Beautiful creativity. Musical instruments आहेत या सगळ्या, मिनी गिटार पाहू शकता, खूप सुंदर असे मिनी गिटार आहे.
To fight that because for him to have to stay in Germany and work in Germany for eighteen years because of that is a lot. So it's really, it's really complicated. Um, so.
Shivansh, काय आहे? सांता क्लॉज काय ते बेटा? या साईडला किंडर मार्ट आहे, म्हणजे इकडे सगळ्या मुलांच्या ऍक्टिव्हिटीज, मुलांचे रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत. शिवांशला आता बसायचं राईड मध्ये, तर आता तो त्याचं तिकीट घेतोय स्वतः. दे बेटा पैसे. चलो, कुठल्या राईड मध्ये बसायचं तुला?
ट्रेनच्या.
ट्रेन वाल्या? ओके, चला. तर ही वाली जराशी मोठी राईड आहे आणि पलीकडे ट्रेन वाली आहे, तर त्याला ट्रेन वाली राईड आवडते. चला मग, शिवांश बसतोय ट्रेन वाल्या राईड मध्ये. ही आहे ट्रेन वाली राईड. मुलांचा जो एरिया आहे तो एक खूपच असा अट्रॅक्टिव्ह आहे. इथं बऱ्याचशा डिफरंट टाईपच्या कुकीज पण आहेत. कॉटन कॅन्डी आहे मेन म्हणजे, आणि लाईटवाली कॉटन कॅन्डी असते, म्हणजे म- आतमध्ये मध्ये जी स्टिक असते तिला लाईट आहे, त्याच्यावरती कॉटन कॅन्डीज. राईड्स पाहू शकता, इकडे एक राईड आहे, तर तिकडे या दोन आहेत. आणि हा जो एरिया आहे हा ऍक्टिव्हिटीचा एरिया आहे, म्हणजे इथं मुलांसाठी बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी करू शकतात. शिवांश, तुझं तिकीट दाखव. तू काय म्हटलं त्यांना?
पैसे मला हे दिलं.
ते दिलं तुला? क्रिसमस मार्केट आमचं पाहून झालेलं आहे आणि आम्ही घरी जातोय. शिवांश थोडा थकलेला आहे, खूप वॉक केलं ना आज बेटा. तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, बाय.
नमस्कार. बाय.